नमस्कार. आज आपण भौतिकशास्त्रातील काही मूलभूत पण महत्त्वाच्या संकल्पनांवर बोलणार आहोत. गती, बल आणि कार्य.
हो, अगदी.
आपल्याकडे असलेल्या माहितीच्या आधारावर या संकल्पना जरा सोप्या करून समजून घेऊया.
नक्कीच.
आपला उद्देश काय आहे? तर अंतर आणि विस्थापन, मग चाल आणि वेग, त्वरण, बल आणि कार्य यांच्यातले जे फरक आहेत आणि संबंध आहेत ते स्पष्ट करायचे.
बरोबर. चला तर मग सुरुवात करूया.
ओके. तर पहिलं, अंतर विरुद्ध विस्थापन. यात नेहमी थोडा गोंधळ होतो.
होतो खरं.
रणजितच्या शाळेचं उदाहरण आहे आपल्याकडे. समजा तो ए या ठिकाणावरून निघतो, म्हणजे घरातून, आणि डी म्हणजे शाळेत जातो. पण तो बी आणि सी मार्गे जातो, म्हणजे सरळ नाही जात.
ओके.
तर त्याने कापलेलं एकूण अंतर म्हणजे AB अधिक BC अधिक CD हे सगळं मिळून होतं 1500 मीटर.
म्हणजे त्याने प्रत्यक्ष किती चालला हे झालं.
बरोबर. हे झालं अंतर, म्हणजे वस्तूने प्रत्यक्ष पूर्ण केलेल्या मार्गाची लांबी. यात दिशेचा विचार नसतो.
अगदी. म्हणून अंतर ही अदिश राशी आहे.
मग विस्थापन काय?
विस्थापन म्हणजे त्याचं सुरुवातीचं ठिकाण ए आणि शेवटचं ठिकाण डी यांच्यामधलं सरळ रेषेतलं कमीत कमी अंतर, जे त्या उदाहरणात 1000 मीटर आहे.
अच्छा, म्हणजे ए पासून डी पर्यंत सरळ रेषेत 1000 मीटर.
हो. आणि इथे दिशा महत्वाची आहे, ए पासून डी कडे. म्हणून विस्थापन ही सदिश राशी आहे.
कळलं. दोन्ही मीटरमध्येच मोजतो आपण, SI पद्धतीत.
हो, एकक मीटरच.
पण रणजितच्या केसमध्ये अंतर 1500 मीटर आलं आणि विस्थापन फक्त 1000 मीटर.
अगदी, कारण तो सरळ गेला नाही.
हाच फरक मग चाल आणि वेगामध्ये पण दिसणार, बरोबर?
नक्कीच.
म्हणजे रणजितची चाल काढायची असेल तर आपण एकूण अंतर घेणार 1500 मीटर आणि लागलेला वेळ, समजा 25 मिनिटं लागली त्याला, तर 1500 भागिले 25 गुणिले 60 सेकंद, म्हणजे 1 मीटर प्रति सेकंद आली चाल.
बरोबर. चालीसाठी फक्त किती अंतर कापलं आणि किती वेळ लागला एवढंच बघतो, दिशा नाही.
पण वेगासाठी?
वेगासाठी दिशा महत्वाची. वेग म्हणजे काय, तर विशिष्ट दिशेने एकक कालावधीत वस्तूने कापलेलं अंतर. म्हणजे इथे आपण विस्थापन वापरणार.
अच्छा, म्हणजे 1000 मीटर भागिले तोच वेळ, 25 मिनिटं.
हो, तर ते येतं साधारण 0.66 मीटर प्रति सेकंड.
ओके, म्हणजे चाल 1 मिसे पण वेग 0.66 मिसे, कारण मार्ग सरळ नव्हता.
अगदी. आणि बघा, ट्रकचं उदाहरण पण आहे आपल्याकडे. वस्तूचा वेग सहसा बदलत असतो.
हो ना, कधी कमी कधी जास्त.
म्हणून मग सरासरी वेग आणि तात्कालिक वेग, म्हणजे त्या विशिष्ट क्षणी असलेला वेग, यात फरक असतो. तात्कालिक वेग जास्त महत्वाचा असतो बऱ्याचदा.
अच्छा, वेगाचं एकक पण मीटर प्रति सेकंड MSH आहे, पण ही सदिश राशी झाली.
बरोबर.
आणि जिथे वेगात बदल आला तिथे त्वरण आलं.
अगदी, वेगातील बदलाच्या दरालाच त्वरण म्हणतात.
आपण गाडी चालवताना ॲक्सिलरेटर वापरतो ते त्वरणासाठीच, म्हणजे वेग वाढवण्यासाठी.
हो, पण त्वरण म्हणजे फक्त वेग वाढवणं नाही.
अच्छा.
वेग कमी होणं म्हणजे मंदावणं, हे पण ऋण त्वरण झालं. आणि फक्त दिशा बदलली तरीही त्वरण होतं.
ओके, म्हणजे समजा गाडी एकाच स्पीडने वळण घेत असेल तरी त्वरण आहे, कारण दिशा बदलतीये.
परफेक्ट. वेगात कोणताही बदल, मूल्याचा किंवा दिशेचा, म्हणजे त्वरण. आणि यासाठी नेहमी बाह्य बलाची गरज असते. त्वरण पण सदिश राशी आहे आणि त्याचं एकक आहे मीटर प्रति सेकंड वर्ग, ms square.
इथेच मग सर आयझॅक न्यूटन येतात, बल आणि त्वरण यांचा संबंध.
हो, न्यूटनचा पहिला नियम काय सांगतो?
की जर वस्तूवर कोणतंही बाह्य बल नसेल तर स्थिर वस्तू स्थिरच राहते.
आणि गतिमान वस्तू त्याच वेगाने सरळ रेषेत जात राहते.
याला जडत्व म्हणतात ना?
हो, जडत्व, इनर्शिया. पण गंमत अशी आहे की प्रत्यक्षात बाह्य बल नाही अशी स्थिती तशी नसतेच.
म्हणजे?
अरे, घर्षण बल असतंच की. कॅरमचं उदाहरण बघा, पावडर टाकली की सोंगटी जास्त वेळ चालते.
हो, कारण घर्षण कमी होतं.
अगदी. घर्षण हे गतीला विरोध करणारं बल आहे. ते सगळीकडे आहे.
म्हणजे बल लावल्याशिवाय वस्तूची गती बदलत नाही आणि बल असेल तर त्वरण निर्माण होतं.
बरोबर. बल हेच त्वरणाचं कारण आहे. आणि बल सुद्धा सदिश राशी आहे. त्याचं SI एकक न्यूटन आहे.
1 न्यूटन म्हणजे किती?
1 किलोग्राम वस्तुमानामध्ये 1 ms square इतकं त्वरण निर्माण करणारं बल.
ओके. आता शेवटचा मुद्दा, कार्य.
कार्य, वर्क.
भौतिकशास्त्रात कार्य कधी झालं असं म्हणतात?
जेव्हा बल लावून वस्तूचं विस्थापन होतं तेव्हाच.
अगदी बरोबर. नुसतं बल लावून उपयोग नाही. वस्तू सरकली पाहिजे, म्हणजे विस्थापन व्हायला पाहिजे.
लाकडी ठोकळ्याचं उदाहरण आहे बघा. त्याला दोरी लावून वजन टांगलं. पुरेसं वजन लावल्यावर ठोकळा सरकला.
म्हणजे कार्य झालं.
याचं सूत्र साधं आहे. कार्य W is equal to बल F गुणिले विस्थापन S.
हो, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची. इथे विस्थापन म्हणजे बलाच्या दिशेने झालेलं विस्थापन घ्यायचं.
अच्छा, म्हणजे जर मी भिंत ढकलत असेन तर बल लावतोय पण विस्थापन शून्य आहे.
तर कार्य शून्य झालं, भले तुम्ही थकून जाल. हां हां, बरोबर. कार्याचं एकक काय आहे?
SI पद्धतीत जूल.
बरं.
1 जूल म्हणजे 1 न्यूटन बल लावून 1 मीटर विस्थापन. आणि CGS पद्धतीत अर्ग.
तर आज आपण बऱ्याच महत्त्वाच्या गोष्टी बघितल्या. अंतर, विस्थापन, चाल, वेग, त्वरण, बल, न्यूटनचा नियम आणि कार्य.
हो, त्यांच्या व्याख्या, फरक आणि एकमेकांशी असलेले संबंध.
आणि त्यातले बारकावे पण समजून घेतले.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. आपण पाहिलं की घर्षण हे गतीला विरोध करतं, पण ते आवश्यकही आहे. न्यूटनचे नियम आपल्याला बल आणि गती समजून देतात. मग विचार असा की यंत्रांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी किंवा अगदी रोजच्या जगण्यात ऊर्जा वाचवण्यासाठी आपण या घर्षणावर अजून प्रभावीपणे नियंत्रण कसं मिळवू शकतो? या ज्ञानाचा अजून कल्पक वापर कसा करता येईल?